जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
शहर विकास आराखड्याच्या अनुषंगानं विविध कारणांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या सुमारे पाचशे भूसंपादन प्रकरणांसाठी साडेचारशे हजार कोटी रुपयांची महापालिकेला गरज आहे. या संदर्भात सर्वोच्च, उच्च तसेच जिल्हा न्यायालयानं आदेशित केलेलं असताना देखील दहा वर्ष उलटूनही महापालिकेनं ताब्यात न घेतलेल्या जमिनी संबंधित मूळ मालकांना परत करण्याऐवजी तडजोड करून जागा संपादित करण्यासाठी रोख स्वरूपात टीडीआर मोबदला महापालिकेकडून दिला जात असल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान जागा संपादित करण्यासाठी प्राधान्यक्रम ठरवणं महत्त्वाचं असताना याकडे दुर्लक्ष करत भूसंपादन प्रक्रियेत गैरप्रकार केले जात असल्याचा आरोप वारंवार केला जातोय. यामध्येच मार्च महिन्यात शेतकऱ्यांनी काढलेल्या मोर्चाची दखल घेत महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी प्राधान्यक्रमानं जागा संपादित करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र याला फाटा देत गेल्या काही आठवड्यांमध्ये जादा विषयांमध्ये नऊ ते दहा भूसंपादन प्रकरणांचे प्रस्ताव प्रशासनानं मंजूर करून सुमारे त्रेपन्न कोटी पन्नास लाख रुपयांचे धनादेश तयार केले असून ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आले असल्याचं समोर आलंय. यामुळे हे प्रस्ताव रद्द करण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्यानं आता लोकप्रतिनिधींकडून आक्रमक पावित्रा हाती घेण्यात आलाय. आक्रमक झालेले भाजपचे तीनही आमदार बुधवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत संबंधित शेतकऱ्यांची भेट घडवून आणणार असल्याचं बोललं जातंय. दरम्यान गेल्या आठवड्यात मंजूर केलेल्या प्रकरणांमध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार प्राधान्यक्रम असलेलं तसेच यापूर्वी ज्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आले त्या प्रस्तावांचं काय असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झालाय. तर दोनही पक्षांचे पदाधिकारी आपापल्या पक्षाच्या उपमुख्यमंत्र्यांची या प्रकरणी भेट घेणार असल्यानं यामध्ये नेमकं काय समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.